अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या चोवीस जुलै बुधवार, खरं तर उद्या बुधवारच्याच दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील सर्वात मोठी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणारी इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी आणि तुमच्या घरात असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य नष्ट करण्यासाठी या दिवशी केलेली प्रत्येक सेवा ही अत्यंत प्रभावी मानली जाते. खरं तर संकष्टीच्या दिवशी सेवांना आणि उपायांना विशेष महत्त्व दिले जाते. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संकष्टीचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. या झाडाचं पान जर तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरात आणलं तर त्या पानासोबत अखंड गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अखंड तुमच्या घरामध्ये असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. या पानाची स्थापना जर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये केली तर तुमच्या घरामध्ये असणारी जी अठरा विश्व दरिद्री, जिला आपण खूप गरिबी म्हणतो, ही गरिबी कुठेतरी नष्ट होत जाईल. बघा, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची सेवा आहे जी उद्याच्या दिवशी, उद्याच्या संकष्टी चतुर्थीला प्रत्येकाने आवर्जून करायची आहे. खरं तर उद्या प्रत्येकाला व्रत करायचं आहे. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करणारी काही उपाय करायचे आहे. दिवसभर बाप्पांचं स्मरण करायचं आहे. बाप्पांना आवडणारे जे मोदक असतात ते बनवायचे आहेत. म्हणजे सगळं काही तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करणार आहे हे करायचं आहे. आणि त्यासोबत हा विशेष महत्त्वाचा उपाय, ज्यांना व्रत करणं शक्य नसेल, ताई आमचं मेडिकल चालू आहे, आमची फिजिकल कंडिशन ठीक नाही आहे, आजार पण पाठी लागलेला आहे, त्या मला नाही जमणार, तर त्यांनी कमीत कमी हा उपाय करा. या उपायाने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, बाप्पांचा आशीर्वाद मिळेल आणि मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे हे सगळंच सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या संकष्टीच्या दिवशी सकाळीच अगदी नऊच्या आतमध्येच हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला करायची आहे. यासाठी काय करायचं तर आपल्या घराच्या अवतीभोवती कुठेही जर तुम्हाला लाल रंगाच्या जास्वंदीचं पान मिळालं तर ते आपल्या घरी आणायचं आहे. लाल जास्वंदी ही प्रत्येकाच्या दारात असते. मोस्टली एखाद कुणीतरी असं असेल की बायचान्स सिटीमध्ये राहतोय म्हणून असेल, पण लाल जास्वंद ही सगळ्यांकडे असते आणि सगळ्यांनाच माहिती असेल की लाल जास्वंद ही गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. याचं मूळ असेल, याची काडी असेल किंवा याची कळी असेल, याचं फूल असेल, प्रत्येक गोष्ट गणपती बाप्पांना प्रसन्न करणारे आहे. म्हणून आपल्याला उद्या संकष्टीच्या दिवशी याच जास्वंदीचं एक पान आपल्या घरी आणायचं आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे.
त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. या पानावरती शेंदुराने एक स्वस्तिक काढायचं आहे. आता हे जास्वंदीचं पान आहे तर त्या पानावरती तुम्हाला शेंदुराने एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, स्वस्तिक बघा, स्वस्तिक जे आहे ते फक्त असं झालं म्हणजे स्वस्तिक नाही, आधी दोन बाजूला रेषा, त्याच्या पुढे स्वस्तिक, दोन टिंब आणि मग बाजूला दोन रेषा, हे असतं पूर्ण स्वस्तिक. ठीक आहे, त्यानंतर त्या पानाच्या खाली तुम्हाला गणपतेय हा एक शब्द, हा एक मंत्र, फक्त गणपतेय, ग न प ते य, ठीक आहे, स्वस्तिक वरती, आणि आता हे पान आहे इथे वरती स्वस्तिक आणि खाली लिहायचं आहे गणपतेय. तुम्ही शेंदुरानेच काढा, हाताच्या बोटाने काढा, मोरपंखाच्या काडीने काढलं किंवा आंब्याच्या काडीने काढलं, अगरबत्तीच्या काडीने काढलं तरीही चालेल. वरती स्वस्तिक आणि खाली गणपतीय. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पान जे आहे ते उजव्या हातात घ्यायचं. उजव्या हातात घेऊन मनात एक इच्छा धरायची, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्या वेळ त्यानंतर गणपती बाप्पांचं जे संकटमोचन स्तोत्र आहे हे संकटमोचन स्तोत्र म्हणायचं. ज्यांना संकटमोचन स्तोत्र येत नसेल तर त्यांनी ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. एकतर संकटमोचन स्तोत्र किंवा ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाल्यानंतर हे जे पान आहे ते आपल्या देवघरातच गणपती बाप्पांची जी मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर तिथे ते अलगद ठेवून द्यायचं. त्यानंतर बाप्पांची आरती करा, बाप्पांना गोडाचं काहीतरी नैवेद्य दाखवा. हे सगळं करून झाल्यानंतर संध्याकाळी सहा सात किंवा अगदी आठच्या आसपास काय करायचं, हे गणपती बाप्पांना अर्पण केलेलं जे पान आहे ते तिथून उचलायचं. ठीक आहे, गणपती बाप्पांना इच्छा पूर्ती म्हणजे इच्छा व्यक्त केलेलं मंत्रस्तोत्र म्हणून अभिमंत्रित केलेलं हे जे पान आहे ते तिथून उचलायचं आणि उचलून हे जे पान आहे ते आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे देवघरातून तुम्ही रात्री उचललं, रात्री उचलल्यानंतर ते रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवून द्यायचं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हे पान कुठल्याही वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जा आणि तिथे बाप्पांच्या मंदिरात त्या पायरीवरती सोडून द्या. पहिली किंवा शेवटची जी पायरी असेल त्या पायरीवरती हे पान सोडून द्या. आता गणपती बाप्पांचं बायचान्स मंदिर नसेल तर वाहतं पाणी असेल त्यात सोडा, किंवा पिंपळाचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाखाली ठेवलात तरीही चालेल. या उपायाने किंवा या एका सेवेने तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. बघा, जास्वंदीचं पान हे बाप्पांना विशेष प्रिय आहे. जेव्हा उद्याच्या दिवशी यावर तुम्ही स्वस्तिक काढाल आणि शेंदुराने जेव्हा स्वस्तिक काढाल ना तेव्हा त्याचा जो रिझल्ट आहे तो त्वरित मिळेल, कारण शेंदूर हे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. शेंदुराने हा मन हा स्वस्तिक काढून त्याखाली हा मंत्र लिहून जेव्हा तुम्ही हे पान अभिमंत्रित करून गणपती बाप्पांना अर्पण कराल तेव्हा त्या पानामध्ये एक शक्ती म्हणजे ते पान जे आहे ते सिद्ध होऊन जाईल.
जेव्हा देवघरामध्ये दिवसभर हे पान ठेवून तुम्ही रात्री उशीखाली हे पान ठेवाल तेव्हा तुमचं हे जे नशीब आहे किंवा तुमच्या आयुष्यात जे काही वाईट चालू आहे ते सगळं संपून जाईल. तुमचं बिघडलेलं नशीब हे चांगलं होऊ लागेल. तुमची कितीही वाईट म्हणजे सॉरी तुमची कितीही मोठी स्वप्न असतील तर ती स्वप्न जी आहेत ती पूर्ण होऊ लागतील. जेव्हा तुम्ही रात्रभर हे पान उशीखाली ठेवाल तेव्हा तुमच्यातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी सगळी कुठेतरी संपून जाईल आणि तुमच्यात एक पॉझिटिव्हिटी येईल. दुसऱ्या दिवशी हे पान जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात सोडून याल तिथेच तुमचा हा उपाय सिद्ध होऊन जाईल. आता मंदिर नसेल, पाण्यात जरी सोडलं तरीही चालेल. कुठलीही सेवा सिद्ध होणं महत्त्वाचं असतं. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याचा विशेष उपाय आहे, प्रत्येकाने नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.